आजची रेपी रेसिपी जरा पण आवडली ना तुम्हाला, खूपच छान रेसिपी आहे. सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. चला आता मस्त आंब्याची पोळी बनवत आहे. त्याच्यासाठी एक आंबा घ्यायचा आहे, त्याला कापून आपल्याला गर काढून घ्यायचा त्याच्या आत आतला चमच्याने चाकूने अशा चिऱ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि चमच्याने काढून घ्यायचं आहे. सगळं गर काढून घ्यायचं आहे आपल्याला. एक आंबा पुरेसा आहे ए एक वाटी चण्याच्या डाळीला. आणि अगर कमी पडला तर या माझ्याकडं रस आहे, रस काढून ठेवलेला आहे, तर रस वापरल. तुम्ही जे आहे तर अगर आंबा कमी पडला तर दुधाचा वापर करू शकता, नाही तर मग दोन आंब्याचा रस काढूनच ठेवून द्या. चला बघा असं काढून घ्यायचं आहे. आणि जी कोय आहे ती पण घ्यायची आपल्याला चाकूने काढून आणि बटाट्याच्या याच्याने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. झाला आहे रस काढून एका वाटीत काढून घेऊया. आणि डाळ जी आहे दोन तास पहिले डाळ चण्याची भिजायला ठेवली होती, दोन तीन पाण्याने धुवून घेतली चांगली व्यवस्थित. आणि ही जे चाळणीची वाटी आहे त्याच्यामध्ये बिना पाण्याचं शिजून घ्यायचं आहे कुकरला लावून. चला आता साईडला डाळ करून घ्यायची म्हणजे चांगली शिजन. आणि कुकरमध्ये टाकलं आहे बघा ते, आता प्लेट टाकायची आहे म्हणजे वाटी आपली त्या पाण्यात बुडायला नाही पाहिजे अशा प्रकारे. आणि पाच ते सहा शिट्या चांगल्या घेतल्यात, मस्त मऊ शिजलं आहे. पाणी असलं तर एवढ्या शिट्या नाही द्यावं लागत, पण हे आपण सुकं टाकले आहे ना डाळ त्याच्यासाठी. चला आता हलकं थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बघा मऊ शिजून गेली आहे डाळ. आणि मिक्सरला आता बारीक करून घ्यायचं आहे, दोन वेळा थोडी थोडी करून बारीक करत आहे. हे बघा छान बारीक झालेली आहे. आता ती पण वाटीत एका काढून घेतला. अगर तुमच्याकडे टाईम असला तर जी वाटीत डाळ वाटून घेतली ना आपण, त्याच्या चार चमचे दूध टाकून थोड्या वेळ ठेवून द्यायची, अजून मऊ होऊन जाते. आणि आता कढई गरम झाली हलकी, साखर टाकली, अर्धी वाटी साखर घेतली आहे एका वाटी आंब्याच्या रससाठी, कमी पडली तर पुन्हा टाकल मी. आणि जे आता डाळ वाटून घेतलेली आहे याला बारीक चुरून टाकून द्यायचं आहे आणि छान मिक्स करून द्यायचं आहे. मी एका आंब्याचा रस घेतला आहे कारण रस आहे माझ्याकडं ना, त्याच्यासाठी. सुकं झालं अगर तर टाकू शकते मी. झालं आहे सुकं, याला आता रसची गरज लागेल, दोन चमचा रस टाकते. आणि साखर पण अर्धीच वाटी टाकली आहे, कमी पडली तर पुन्हा टाका टाकायला होते, पण जास्ती व्हायला नको, जास्ती गोड खावत नाही त्याच्यासाठी. चला आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता एक चमचा जे आहे वेलची पावडर टाकायची चवीसाठी. आणि साखर पुन्हा टाकत आहे मी, दोन चमचे साखर आहे. आणि एक चमचा तूप टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि मिक्स झालं का दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, आता कढईला चिटकून राहतं आहे. चला आता काढून घेतलेलं आहे बघा व्यवस्थित छान झालेलं आहे पुरण माझं. हे बघा गोळा केला तर आरामात गोळा होतो, अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. तर थोडीशी साखर जी आम्ही खलबत्तीमध्ये बारीक करून घेतली आहे, मला पिठात टाकून मग गोड थोडंसं छान वाटतंय म्हणून. आणि थोडंसं दूध घेतलं दोन चमचे, त्याच्यात ते साखर बारीक केलेली टाकून दिली वितळायला. आता एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. गोड पदार्थाला थोडं मीठ टाकलं का चव अजून जास्ती वाढते. थोडीशी हळद टाकायची अर्धा चमचा आणि तेल टाकायचं आहे. आता जे साखर ठेवली होती दूध टाकून ते वरवरचं दूध टाकायचं आहे आणि ती साखर बाजूला काढून घ्यायची आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मळायला घ्यायचं आहे. तर मळायचं आहे थोडं थोडं पाणी टाकून सैल मळायचं आहे, घट्ट मळायचं नाही आहे आपल्याला. सैल जेवढं केलं पीठ तेवढी पोळी खूप छान होते. हे बघा असं मळून घ्यायचं आहे आणि तेलाचा हात लावून मळलं आहे मी. आणि आता पुन्हा तेल टाकून दुसऱ्या वाटीत झाकून ठेवायचं दहा मिनटासाठी, म्हणजे पीठ चांगलं फुगतं आहे. बघा व्यवस्थित पीठ झालेलं आहे. हे बघा गोळा पण चांगला होता, हाताला चिटकत नाही काही नाही. चला आता अशा गोळ्या करून घेतल्यात मी. आणि जेवढा पिठाचा गोळा आहे त्याच्याहून डबल आपल्याला पुरणचा गोळा घ्यायचा आहे आणि आता लगेच गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता थोडंसं पीठ लावून आपल्याला वाटी बनवून घ्यायची आहे. आणि ते पुरण जे केलेलं आहे आंब्याचं ते बघा आंब्याचा पुरणाचा गोळा जास्ती मोठा आहे पिठापेक्षा. चला आता याचं पीठ हाताला चिटकायला लागलं तर थोडं सुकं पीठ लावायचं आणि त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे गोळा. आता असे मी चार चार पाच गोळे मी बनवून ठेवून देते. हे बघा आणि आता लाटायला घेते. आता लाटायच्या वेळेस पण जरा पण चिटकत नाही काय नाही, व्यवस्थित होत आहेत आपल्या पोळ्या मस्तपैकी. बघत राहा तुम्ही व्हिडिओ. सुकं पीठ लावायचं, सुकं पीठ लावून सनी आपल्याला मस्तपैकी लाटून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा कुठं फाटत नाही काय नाही, व्यवस्थित लाटल्या जाते. पुरण पण आपलं व्यवस्थित भरलं गेलेलं आहे. चला आता तवा गरम झालेला आहे आणि आता तव्यावर आपण पोळी टाकून पलटी करून घ्यायची आणि वरनं तूप लावायचं. तूप लावून खूप छान लागते पोळी आंब्याची. छान फुगतात पोळ्या मस्तपैकी आणि होतात पण एकदम मऊ. चला मग आता पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला हायगाई करू नका. अशा प्रकारे सगळ्या पोळ्या बनवून घेत आहे मी. झाल्या तयार पोळ्या. किती छान कलर पण आलेला आहे आणि एकदम मऊ पण झालेल्या आहेत पोळ्या.